नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक पुरी. माझं नाव अनेकांना माहीत नसतं किंवा नाही आहे असं अनेकांनी म्हटलं, त्याच्यामुळे पुन्हा एकदा नाव सांगतो माझं. प्रतीक पुरी लेखक आहे आणि ज्याच्या बुडाला आग लागली असं अनेकांनी माझा एक व्हिडिओ पाहिल्यानंतर म्हटलं, तो मीच आहे. मी मित्र म्हटलं आहे तुम्हाला त्याच्याविषयी आधी मी जे बोलतो ते कदाचित तुम्हाला ऐकायला बरं वाटत नसेल, भाजपचे समर्थक असाल तर किंवा आर एस एसच्या विचारांचे असाल तर. पण माझ्या मनात कोणाविषयी द्वेष नसतो, म्हणून मी सर्वांना मित्र म्हणतो. मी मोदींसारखा खोटारडा माणूस नाही की जो मित्र एकीकडे म्हणायचं आणि दुसरीकडे सर्वांना शिव्या घालत फिरायचं, तो माझा स्वभाव नाही. आता माझ्या बुडाला आग लागली असं अनेकांचं म्हणणं आहे, तर अर्थात ते मान्य आहे मला, कारण की मला बूड आहे जे मी तुम्हाला दाखवू शकत नाही, ते असभ्यपणाचं लक्षण होईल. पण बुडाला आग लागली आहे हे मान्य आहे, कारण की भाजपने जो प्रताप सगळीकडे देशाला आग लागण्याचं काम केलं आहे त्याच्यामुळं माझ्या बुडाला आग लागली आहे हे मला मान्य आहे, कारण की मला बूड आहे ते या देशाच्या जमिनीवर टिकलेलं आहे आणि देशाला आग लागलेली असताना त्या बुडाला आग लागणं स्वाभाविक आहे. पण एवढा थंडीचा पारा घसरलेला असताना या आगीचा काहीच उपयोग होत नाही माझ्या बुडाला, हे याचं थोडं वाईट वाटतं. आता दुसऱ्या गोष्टी आपण सांगूयात की ही आग कधी विझणार, कारण की काही लोकांना मला सल्ला दिला की बर्नॉल लावा म्हणून, तर बर्नॉल लावून ही आग काही विझणार नाही. ही आग कधी आणि कशी विझणार हे मला माहीत आहे. ज्या दिवशी भाजप आणि आर एस एसची विचारसरणी आम्ही कायमची विझवून टाकू तेव्हा ही आग विझेल. किंवा एक तात्कालिक उपाय पण आहे, भाजपने काही गोष्टी कराव्या. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे भाजपने हे सिद्ध करावं किंवा जाहीरपणे घोषणा करावी की आमचा संविधानावर पूर्ण विश्वास आहे आणि आम्हाला हिंदू राष्ट्र करण्यात काडीचाही रस नाही आहे. त्यांनी हे देखील सांगावं की आर एस एसशी त्यांचा कसलाही संबंध नाही. त्यांनी हे देखील म्हणावं की नथुराम गोडसे हा खुनी माणूस आहे, त्याच्याशी भाजपचा काहीही संबंध नाही. आणि मॉब लिंचिंगचा जो कायदा झाला आहे त्यात त्यांनी धर्माचं कलम देखील घालावं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या देशात कोणी काय खावं, शाकाहार करावा, मांसाहार करावा, कुठल्या प्रकारचा करावा, याच्यावर कुठलंही बंधन असणार नाही, हे देखील त्यांनी जाहीर करावं. त्याही पलीकडचा एक जर तात्कालिक उपाय म्हणजे जर तुम्हाला खूपच माझ्या आगीची चिंता असेल किंवा भाजपला, तर त्यांनी पंधरा लाख माझ्या अकाउंटमध्ये जमा करावे. मी स्वित्झर्लंडला चाललो जाईल, तिथल्या थंडीत काही दिवस तरी माझी आग विझते का नाही ते बघेल मी, परत येईल. परत आल्यावर आगीत होरपळणं सुरूच राहील.
कारण की मी काँग्रेसचा समर्थक नाही, काँग्रेसला सत्ता मिळाली नाही म्हणून मला ही आग लागलेली नाही, किंवा मी बी जे पीचा विरोधक आहे, बी जे पीला सत्ता मिळते म्हणून ही आग लागलेली नाही. मला देशाची चिंता आहे, मला माझी चिंता आहे, मला तुमचीही चिंता आहे, ज्यांना माझ्या बुडाची चिंता आहे. मी पाप शब्द वापरल्यामुळे अनेकांना मिरच्या झोंबल्या आहेत, अनेकांनी म्हटलंही आहे तसं कमेंट्समध्ये. तर तुमच्या नाकाला जर मिरच्या झोंबल्या असतील पण त्याच्यासाठी नाक शाबूत असायला पाहिजे, ते तुम्ही स्वतःच कापून भाजपच्या चरणी वाहिलेलं आहे. आता मिरच्या झोंबण्याचे अनेकही इतर अवयव आहेत आपल्या शरीरामध्ये, पण त्यांचा उल्लेख करणं पुन्हा एकदा असभ्यपणाचं लक्षण आहे, त्याच्यामुळे मी टाळतो तो. तर हे जे झोंबण्याचं लक्षण आहे की पाप, पाप शब्दामुळे आणि काँग्रेसनं कोणतं पुण्य केलं, तर काँग्रेसने एकच पुण्य केलं मोठं, बाकीच्या गोष्टी केल्या त्यांनी, त्याची मोठी यादी होईल. पण काँग्रेसचं एक पुण्य सांगतो, या देशात काँग्रेसनं संविधान आणलेलं आहे आणि हे सर्वात मोठं पुण्याचं काम आहे. आणि पाप, काँग्रेसने पाप केलेलीच आहेत की आर एस एसची नांगी त्यांनी वेळेवर ठेचली नाही, हे काँग्रेसचं सर्वात मोठं पाप आहे. पण मला काँग्रेसचं पडलेलं नाही, मला बी जे पीचं काही पडलेलं नाही, त्यांनी कुठलं पाप केलं कुठलं पुण्य केलं त्याचंही पडलेलं नाही. मला आपल्या सर्वांचा विचार असतो, कारण की मी ज्या समाजात वावरतो त्या समाजात जे काही मला सुविधा मिळतात त्या राजकारणाच्या माध्यमातून मिळतात. आणि हा देश बरबाद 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 होऊन राहिला, हे हे वेगळं सांगायला नको, ते तुम्हाला मान्य असो नसो त्याने काही फरक पडत नाही. हा बरबाद होत आहे आणि भाजप ते करते. भाजपने चांगली कामं करावीत, मगाशी मी तीन चार गोष्टी सांगितल्या त्याच्यापासूनच सुरुवात करावी. आम्हा सर्वांचे बुडं जी आग लागली आहे ती थंड होईल. भाजप तसं काही करणार नाही हे तुम्हाला माहीत आहे, मलाही माहीत आहे. त्याच्यामुळे जोवर भाजप आहे, भाजपची विचारसरणी आर एस एस आहे, आर एस एसची विचारसरणी आहे आणि तुमच्यासारखे लोक आहेत, म्हणजे सारेच नाही पण जे कोणी असतील की ज्यांना अजूनही भाजप आणि आर एस एसबद्दल प्रचंड प्रेम आहे, हिंदू धर्माबद्दल प्रचंड प्रेम आहे. धर्माबद्दल प्रेम असण्याचा वाद नाही, पण इतर धर्माचा द्वेष करण्यातही काही अर्थ नसतो. तसा अधिकार कोणाला मिळत नाही, आपल्या घटनेने कोणालाही तसा अधिकार दिलेला नाही. तर हे जोवर होत आहे तोवरही आग लागणारच आहे आणि मी पुन्हा वारंवार इथे येणार आहे. माझं बोलणं ऐकून तुम्हाला कदाचित वाईट वाटेल, तुमच्या नाकाला नसलेल्या नाकाला मिरच्या झमतील, तरी देखील हे जे बोलकं माकड आहे ते पुन्हा पुन्हा दिसणार आहे तुम्हाला. तर विनंती अशीच आहे की ते ऐकण्यासाठी तरी आणि मला शिव्या घालण्यासाठी तरी सबस्क्राईब करा.
आणि आपण असंच बोलत राहू. कारण जसं मी म्हटलं तर मी मित्र हा शब्द अगदी प्रामाणिकपणे आणि जाणीवपूर्वक वापरत असतो. मला तुमच्याविषयी प्रेम आहे म्हणून तो वापरलेला आहे, तुमच्याविषयी काळजी आहे म्हणून तो वापरलेला आहे. आणि आपला हा संवाद हा विसंवाद नाही आहे, हा वादविवाद नाही आहे. मला अजिबात राग आलेला नाही आहे. अगदी प्रेमाने मी सांगतो की आपण असंच बोलत राहूया. धन्यवाद.